शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 13 सप्टेंबर. राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. खरीप हंगाम 2025साठी E-Pik पाहणी करण्याच्या अंतिम मुदतीत वाढ करण्याचा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. सततचा पाऊस आणि ॲपमधील तांत्रिक अडचणींमुळे जे शेतकरी आपली नोंदणी पूर्ण करू शकले नव्हते, त्यांना यामुळे मोठा आधार मिळाला आहे. चला पाहूया काय आहे हा निर्णय आणि ही नोंदणी करणे तुमच्यासाठी का महत्त्वाचे आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाऊन पिकांचे फोटो काढणे आणि लोकेशन नोंदवणे अशक्य झाले होते. त्यातच E-Pik पाहणी ॲपमध्येही सर्व्हर डाऊन होणे, फोटो व्यवस्थित अपलोड न होणे आणि लोकेशनमध्ये समस्या येण्यासारख्या अनेक तांत्रिक अडचणी येत होत्या. या सर्व कारणांमुळे अनेक शेतकरी E-Pik पाहणी पूर्ण करू शकले नव्हते आणि त्यांच्यात शासकीय योजनांपासून वंचित राहण्याची भीती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन शासनाने अखेर एक सकारात्मक निर्णय घेतला आहे. यापूर्वीची 14 सप्टेंबर ही अंतिम मुदत आता 7 दिवसांनी वाढवून 21 सप्टेंबर 2025 पर्यंत करण्यात आली आहे. या संदर्भात 12 सप्टेंबर रोजी एक शासनपत्र जारी करण्यात आले आहे. यानुसार शेतकऱ्यांना स्वतः E-Pik पाहणी करण्यासाठी 20 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानंतर जे शेतकरी नोंदणी करू शकले नाहीत, त्यांची पाहणी 21 सप्टेंबर ते 4 नोव्हेंबर या कालावधीत सहाय्यक स्तरावरून पूर्ण केली जाईल. शेतकरी बांधवांनो, E-Pik पाहणी करणे अत्यंत आवश्यक का आहे हे समजून घ्या. तुमच्या पिकाची ही ऑनलाईन नोंदणीच सर्व शासकीय योजनांचा आधार आहे. याच नोंदणीच्या आधारावर आपल्याला पीक विमा, अतिवृष्टीची नुकसान भरपाई आणि इतर शासकीय अनुदानांचा लाभ दिला जातो. जर तुमची नोंदणी नसेल तर तुम्ही या महत्त्वाच्या लाभांपासून वंचित राहू शकता. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांची E-Pik पाहणी अजूनही बाकी आहे, त्यांनी या वाढीव मुदतीचा तात्काळ फायदा घ्यावा. आता अजिबात वेळ न घालवता आपली नोंदणी पूर्ण करा. तुम्हाला ॲप वापरण्यात अडचण येत असल्यास गावातील जाणकार व्यक्तीची किंवा आपल्या कृषी सहाय्यकाची मदत घ्या, पण आपल्या पिकाची नोंद वेळेत करून शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहू नका. तर हा होता E-Pik पाहणी मुदतवाढीबद्दलचा महत्त्वाचा अपडेट. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.